लिंबागणेश येथे राष्ट्रीय महामार्गावर स्विफ्ट कार व मोटरसायकलचा अपघात. वाघिरा येथील दोघेजण जखमी, उपचारासाठी रुग्णालयात दाखल. दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजल्याच्या दरम्यान अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावरील मांजरसुंबा ते पाटोदा दरम्यान लिंबागणेश येथील सांजगारवा हॉटेलजवळ स्विफ्ट कार क्रमांक एम एच सेहेचाळीस एक्स दहा पंचावन्न पाटोद्यावरून मांजरसुंब्याकडे जात असताना मोटरसायकल वाहन क्रमांक एम एच तेवीस बी डी एकोणसाठ एकोणचाळीसवरील पंकज नारायण बांगर व साथीदार अंकुश राजेंद्र बांगर, राहणार वाघिरा, तालुका पाटोदा, मांजरसुंब्याकडून गाव गावाकडे जात असताना समोरासमोर अपघात झाला. या अपघातात दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांना जिल्हा रुग्णालय बीड येथे खाजगी वाहनाने पाठवण्यात आले आहे. घटनास्थळी लिंबागणेश पोलीस चौकीचे पोलीस संतोष राऊत आणि बाबासाहेब डोंगरे दाखल झाले असून चौकशी करत असल्याची माहिती समोर आली आहे.